राजुर रोडवरील हाजी फिरोज लाला पेट्रोल पंपच्या बाजूला 62 हेक्टर जमिनीवर होणाऱ्या जालन्याच्या 2 दिवसीय भव्य इजेतमा. जालन्यातील राजूर रोडवर इजेतमाची जय्यत तयारी सुरू होणार. इजेतमा दरवर्षी देश भारतातील प्रत्येक जिल्ह्यातील मुस्लिम बांधवाकडून एक भव्य सार्वजनिक इजेतमाचा आयोजन केले जात आहे. या इजेतमाच्या माध्यमातून मुस्लिम बांधवांना इस्लाम, कुराण, पैगंबर मोहम्मद यांची शिकवण दिली जाते. दरम्यान या इजतमाच्या माध्यमातून माणूस म्हणून कसं जगावं हे शिकवले जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जालना जिल्ह्याचा इजतमा जालना शहरातून 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर राजूर रोडवरील हाजी फिरोज लाला पेट्रोल पंपच्या बाजूला हाजी फिरोज लाला यांची 62 हेक्टर जमिनीवर होणार आहे. दरम्यान इजितमाची जय्यत तयारी सुरू असून मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव इजितमाची तयारी पुढाकार घेताना दिसत आहे. इजतमा येत्या 3 आणि 4 जानेवारीला शुक्रवारी आणि शनिवारी या 2 दिवस पार पडणार आहे. 3 जानेवारीला सकाळी इजतमाची सुरुवात होणार आहे, तर 4 जानेवारी रोजी सायंकाळी इजतमा अंतिम दुवा झाल्यावर इजतमा संपन्न होणार आहे. तर जास्तीत जास्त मुस्लिम बांधवांनी या इजतमामध्ये सहभाग नोंदवावा असं आवाहन यावेळी त्यांनी केलं आहे.